म्हणजे shahumaharaj काय, प्रतापसिंह महाराज काय किंवा तिकडे सयाजीराव महाराज काय, हे सगळे वैदिक व्यवस्था मानणाऱ्यांच्यापैकी आहेत. ते शूद्रप्राय ठरवले गेले आहेत आणि त्यांना आपल्या शूद्रप्रायतेचा त्याग करून क्षत्रियत्व प्राप्त करायचे, म्हणजे क्षत्रियीकरण करायचे स्वतःचं. आता ही जर यांची भूमिका असेल, लक्षात घ्या, तर ती भूमिका mahatmaphulयांच्या भूमिकेशी एकदम विसंगत आहे. नमस्कार, मी sadanandmore, Maharashtra Manthanमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण राजर्षी छत्रपती shahumaharaj यांच्या संदर्भात आणि त्यांच्या ब्राह्मणेतर चळवळीच्या संदर्भात काही चर्चा करत होतो आणि ती चर्चा आपल्याला पुढे न्यायची आहे. आपण त्या काळातली धार्मिक आणि सामाजिक स्थिती जर लक्षात घेतली आणि तिचं चित्र असं डोळ्यापुढे ठेवलं की जिच्या पार्श्वभूमीवरती छत्रपती shahumaharaj काही एक करू इच्छित होते, तर आपल्याला तिथे एक स्केच म्हणून सांगता येईल पहा काहीतरी. ते कसं सांगता येतं? असं पहा की हा आपला एक समाज आहे आणि त्या समाजामध्ये एका बाजूला चार वर्ण आहेत किंवा होते म्हणूयात आपण, आणि अनेक जाती आहेत. आता तूर्त जातींचा विचार आपण बाजूला ठेवू, मुद्दा आला वर्णांचा. तर मुळात ही जी वैदिक समाज व्यवस्था होती ती चातुर्वर्ण व्यवस्था होती, चार वर्णांच्यावरती आधारित होती, हे सगळ्यांना माहिती आहे. ते चार वर्ण म्हणजे ब्राह्मण, kshatriya, vaishya आणि shudra. पुढे अशी एक भूमिका आली की विशिष्ट काळानंतर फक्त दोनच वर्ण राहिले, म्हणजे एक ब्राह्मण आणि उरलेले सगळे shudra. का? तर विशिष्ट काळानंतर तिथे मधले दोन वर्ण राहिलेच नाहीत. म्हणजे मग एक ब्राह्मण ॲज सच असा एक वर्ग, एक वर्ण राहिला आणि उरलेले सर्व ते shudra ठरले. अशी एक भूमिका आहे. आणि तसा जर विचार केला तर मग ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर हे डिव्हिजन बरोबर आहे. जर ब्राह्मण सोडून बाकीचे shudra असतील तर त्या शूद्रांना ब्राह्मणेतरच म्हणावं लागेल. ते एकाच व्यवस्थेचे घटक असले तरी त्यांच्यात समानता नाही, त्यांच्यामध्ये उच्चनीच भाव आहे.
म्हणजे शूद्र हा सगळ्यात खालचा मानला गेला एका बाजूला. म्हणजे जर तुम्हाला त्याचीही वर्गवारी करायची झाली तर तीन वर्ण एका बाजूला आणि शूद्र दुसऱ्या बाजूला. आणि त्यांच्यातला भेद कशावरून ओळखायचा मग? हे तीन वर्ण जे आहेत पहिले ते द्विज आहेत, म्हणजे दोनदा जन्म घेणारे. म्हणजे पहिला आईच्या उदरातून जन्म घेतो माणूस, तो एक जन्म झाला, तो सगळ्याच चारी वर्णांसाठी साधारण असणार, कॉमन असणार. आणि नंतर वरचे जे तीन वर्ण आहेत ब्राह्मण, क्षत्रिय आणि vaishya, त्यांचा एक विशिष्ट विधी होतो, एक रिच्युअल असतं, ज्याला उपनयन म्हटलं जातं, मौंजी बंधन म्हटलं जातं, मुंज म्हटलं जातं. तर एकदा तो विधी झाला की तो त्यांचा दुसरा जन्म मानला जातो, म्हणून दोन वेळा जन्मणारे असे हे पहिले तिघजण. आणि शूद्राला हा विधी करता येत नाही, म्हणजे त्याचा एकच जन्म. म्हणजे थोडक्यात काय म्हणायचं की जे काही नैसर्गिक आहे तेवढ्यापुरतंच त्याचं मर्यादित राहतं, त्याच्यावरती संस्कारितपणा ज्याला म्हणतो आपण तो होत नाही, म्हणून तो एक जाती. आणि हे तीन वर्ण हे द्विज, हा साधारणपणे मुद्दा आहे. मग आता ह्या द्विज म्हटल्या जाणाऱ्या तीन वर्णांमध्ये समानता आहे का? मग ते तरी एका पातळीवरचे आहेत का? लक्षात घ्या, द्विज झाल्यामुळे त्यांना काय मिळतं हा जर प्रश्न विचारला तर द्विज झाल्यामुळे त्यांना वेदांचा अधिकार मिळतो, जो अर्थात शूद्रांना नसतो. म्हणजे वेद ते ऐकू शकतात, उदाहरणार्थ त्यांची कर्म, त्यांची रिच्युअल्स त्यांच्या आयुष्यातले हे वेदोक्त मंत्रांनी होऊ शकतात वगैरे वगैरे वगैरे. हा झाला द्विजांचा मुद्दा. तर ते तीन द्विज जे आहेत त्यांच्यामध्ये वैश्यवर्णानं कधीच ब्राह्मण आणि क्षत्रिय यांच्याशी स्पर्धा केलेली दिसत नाही. पण ब्राह्मण आणि क्षत्रिय यांची मात्र स्पर्धा परस्परात तुम्हाला खूप जुन्या काळापासून दिसते. आणि त्याचं जर उदाहरण द्यायचं असेल म्हणजे कथेच्या स्वरूपामध्ये तर ते विश्वामित्र ऋषींच्या संदर्भात देता येत. मी ती गोष्ट सांगणार नाही या ठिकाणी, परंतु विश्वामित्र हे क्षत्रिय होते आणि त्यांनी म्हणून ते राजर्षी पदाला प्राप्त होतेच, म्हणजे पात्र होतेच, पण मी ब्रह्मर्षी असलं पाहिजे माझ्या पात्रतेनुसार असा त्यांनी आग्रह धरला आणि त्या आग्रहाला अनेकांनी विरोध केला आणि त्याच्यातनं खूप मोठं काय रामायण महाभारत म्हणत आपण ते घडलं, असा तो मुद्दा आहे. म्हणजे ती जी स्पर्धा आहे ब्राह्मण आणि क्षत्रिय यांच्यामधली ती सुरूच होती तेव्हा. आणि अर्थात क्षत्रियांना तत्वतः अधिकार होताच वेदांचा वगैरे, आणि त्यामुळं काही थोर क्षत्रिय चिंतक विचारवंत होऊन गेले की ज्यांच्यापुढे तेव्हाचे ब्राह्मणही नतमस्तक व्हायचे. म्हणजे उदाहरणार्थ राजा जनक, स्वतः भगवान कृष्ण हे क्षत्रिय आहेत, पण त्यांनी केलेला उपदेश ब्राह्मणांना प्रमाण झाला. जनकाच्या दरबारामध्ये असे अनेक ब्राह्मण ऋषी यायचे आणि ते आपलं ज्ञान किती आहे याची तिथे पारख व्हायचे.
तर अशा पद्धतीने kshatriya मनात आणलं तर ते करू शकत होते, पण त्यांना बाकीची कामं पुष्कळ असल्यामुळे राज्यकारभार वगैरे त्यांचं तिकडं साधारणपणे दुर्लक्ष व्हायचं. पण एरवी तत्वतः ते एकाच स्तरावरती वगैरे वगैरे. आणि पुढे मग उदाहरणार्थ babasahebambedkar आंनी जेव्हा भारताच्या इतिहासाचा विचार केला तेव्हा या झगड्यावरती लक्ष केंद्रित केलं. तर त्यांचं काय म्हणणं होतं ते थोडक्यात सांगतो, कारण तो आजचा विषय नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की आज आपण ज्याला शूद्र म्हणतो ते पूर्वी क्षत्रियच होते, पूर्वी ते क्षत्रियच होते. मग शूद्र कसे काय झाले? तर क्षत्रियत्व देण्याचा म्हणजे द्विज करून घेण्याचा अधिकार कर्मकांडाचा, त्या उपनयन करण्याचा तो ब्राह्मण पुरोहितांच्याकडे असायचा. तर ब्राह्मणांनी ते करणं नाकारलं, त्यामुळे त्यांचं उपनयन होईल असं झालं, त्याच्यामुळे ते आपोआप शूद्र ठरले. पण मुळात प्रश्न आला की ब्राह्मणांनी ते का नाकारावं? त्याचं कारण बाबासाहेबांनी असं सूचित केलेलं आहे की उरलेले जे kshatriya होते त्यांनी ब्राह्मणांचं वर्चस्व मान्य केलं होतं, म्हणजे ते ब्राह्मणांच्या ओंजळीने पाणी प्यायला तयार होते. नंतरच्या काळात शूद्र म्हटले जाणारे किंवा ज्यांचं उपनयन नाकारलं गेलं म्हणून ते शूद्र झाले, ते जे कुणी समूह होते ते kshatriya तर होतेच, परंतु ते ब्राह्मणांना आव्हान देणारे होते. म्हणून ब्राह्मणांनी त्यांना हे नाकारलं आणि मग ते आपोआप बाजूला पडले आणि ते शूद्र ठरले. तर मग अशी अपेक्षा केली तर ते चुकीची होईल का की बाकीचे kshatriya तेव्हा काय करत होते? तर बाबासाहेबांनी असं उत्तर दिलं असतं की बाकीचे kshatriya स्वस्थ बसून पाहत होते, ते काही त्या क्षत्रियांची कोट अनकोट बाजू घेऊन त्यांच्या वतीनं त्यांनी संघर्ष केला नाही ब्राह्मणांशी, त्यामुळे ब्राह्मणांनी त्यांचं स्थान टिकवून ठेवलं, त्यांना द्विजत्व देणं सुरू ठेवलं. आणि इथे आता तुम्हाला असं दिसतं की या शूद्रांना मात्र ब्राह्मणांनी असं बाजूला केलं. आणि अर्थात एक आपल्याला सांगावंच लागेल की त्याच्या विरुद्ध त्या शूद्रांनी काही रिव्होल्ट केला असं दिसत नाही. म्हणजे तो का नाही झाला याचं उत्तर मात्र बाबासाहेबांनी बहुधा माझ्या समजुतीप्रमाणे त्यांच्या लिखाणातून दिलेलं नाही. कदाचित त्यांना तो प्रश्न कोणी विचारलाही नसेल, असं होऊ शकतं, पण तो वेगळा मुद्दा आहे. तर म्हणून हे जे जाती जातीमध्ये वर्णवर्णांमधलं जे काय म्हणतात त्याला डायलेक्टिक्स म्हणूयात घडीवर, हा संघर्ष जो होता तो आपल्याला आधी समजून घेतला पाहिजे. म्हणजे आपण तूर्त या सगळ्या मारामारीच्या भानगडीतून, संघर्षाच्या भानगडीतून vaishya बाजूला आहेत, शूद्रांना तर आधीच पासूनच बाजूला ठेवलेलं आहे. आणि मग राजा राहिले कोण, ब्राह्मण आणि kshatriya, त्यांच्यात बराच काळ संघर्ष होत होता, जो बाबासाहेबांनी अधोरेखित केला. मुद्दा त्यातला असा आहे. पुढे काय झालं माहिती का, पाहा का कसं होतं या सगळ्या गोष्टी. भले आपण म्हणताना पुष्कळ म्हणालो, शास्त्रात पण तसं म्हटलं गेलं की नाही नाही नंदांते नंद घराण्याच्या नाशानंतर दोनच वर्ण उरले, हे शास्त्रात म्हणण्यापुरतं ठीक आहे, पण प्रत्यक्षात त्याच्यानंतर कितीतरी kshatriya राजे होऊन गेलेले आहेत, त्या kshatriya राजांनी स्वतःचे राज्याभिषेक केलेले आहेत, त्यामुळे त्या वचनाला तसं काही अर्थ नाही.
प्रत्यक्षात ही गोष्ट कधी आली वस्तुस्थितीमध्ये, की जी आल्यानंतर हा श्लोक आला किंवा हा संकेत आला. ज्या वेळेला इथे इस्लामी सत्ता आल्या, त्यांचं इथे काय म्हणूयात त्याला वर्चस्व आलं, सगळे वर्ण त्यांचेच गुलाम झाले, सगळेच पारतंत्र्यामध्ये गेले आणि यांची राज्य गेली ना क्षत्रियांची. मग आता क्षत्रियांची राज्य गेल्यानंतर ते kshatriya तसे राहिलेच नाहीत, म्हणजे लक्षात घ्या. आणि त्यांच्यात तेवढी आपल्याला उपनयन नाकारणाऱ्यांना काही शासन वगैरे करावं, त्यांच्याकडनं हिरावून घ्यावं आपल्याला आपला हक्क, असे सामर्थ्य त्यांच्यात राहिले नाही अनेकांच्याकडे, म्हणून ते खपून गेले. लक्षात घ्या, हे त्याच्यातला इतिहासाचा संघर्ष समजून घ्या की नंदाच्या नंतर दोन वर्ण राहिले असं जे म्हटले ते अनंत खोटे, ते मधल्या सगळ्या काळामध्ये चालूच होते. इस्लामी आक्रमण आल्यानंतर क्षत्रियांचा राज झाला आणि म्हणून तिथे ज्या ब्राह्मणांना असं करणं वाटलं योग्य किंवा त्याचा फायदा घेतला त्यांनी की आताही ते यांचं राज्य आपल्यावरती नाहीच आहे, आपण यांच्यावरती अवलंबून आता तसेही नाही आहोत. पूर्वी कसं असायचं की या सगळ्या राजसत्तांच्यामुळे त्या काळातल्या सगळ्या निदान कमीत कमी विद्वान ब्राह्मणांचा तरी चरितार्थ चालायचा. आता यांची सत्ता गेली, आता ते काय चालणार आहे, नामधारी सत्ता आहे. त्यामुळं अशा पद्धतीने सिद्धांत मांडण्यात ब्राह्मणांना काही अडचण आली नाही आणि त्यांना कुणी विरोधही केला नाही. हा विरोध त्यांना फायद्याने केला शिवाजी महाराजांनी, लक्षात घ्या, एका अर्थाने. आणि अर्थात त्यासाठी त्यांना पुरोगामी ब्राह्मणाची मदत झाली, हे मी वारंवार सांगत आलेलो आहे. असो, तर अशा अवस्थेमध्ये मग काय झालं, एका बाजूला फक्त ब्राह्मण राहिले, बाकीचे सगळे शूद्रप्राय झाले. कलौ अद्यंत यो स्थितीही. ते कलियुग भले तुम्ही म्हणा की ते नंदांच्या नंतर सुरू झालं वगैरे, ते खरं इस्लामच्या काळानंतर सुरू झाले. आणि बरोबर त्याचे तुम्हाला कुठे इंडिकेशन मिळतं, ज्ञानेश्वर महाराजांच्या ओव्यामध्ये 18व्या अध्यायाच्या शेवटी ज्ञानेश्वरीच्या ते असं म्हणतायत की हा ग्रंथ राहायला मी प्रवृत्त का झालो, कारण माझे परात्पर गुरु जे आहेत गहिनीनाथ, त्यांना संकटाची चाहूल लागली आणि त्याने निवृत्तीनाथांना सांगितलं, त्याने कळी कळी तू भूता आला देखुने निवृत्ता. त्यांनी कली आलेला आहे. मग कलौ जर म्हटलं आपण कलीमध्ये तर केव्हापासून, तर बरोबर इस्लामचा रूल सगळीकडे येतो तेव्हापासून आहे मुद्दा. कळी कळी तू भूता आला देखुनी निवृत्ता, या आज्ञा श्री निवृत्तीनाथा दिलेली आईसी. काय आज्ञा दिली पहा की ना आदिगुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा, बोधाचा संसार झाला जो आमुते. आपल्या नाथपंथामध्ये आदिगुरु शंकरापासून जो बोध चालत आलेला आहे तो हा तो घेऊन या आघवा कळी गेले तया जीवा. सर्व प्रकारे धावा करिपा वेगी. कारण कलीमध्ये धर्म टिकायचा असेल तर या लोकांना की ज्यांना अशा प्रकारच्या हक्कांपासून आता वंचित केलं जात आहे, वेदांचा अधिकार नाही, लक्षात घ्या.
त्यांच्यासाठी तू हे काम कर, म्हणजे भगवद्गीता सगळ्यांना समजेल अशा पद्धतीने सांग. हा तो त्यातला मुद्दा आहे. अंतर्गत त्या सगळ्या याच्या पाठीमागचं राजकारण हे आहे, समाजकारण हे आहे. आपल्याला त्यातलं धर्मकारण समजतं पण हे आतलं समजत नाही, तर ते आपण समजून घेतलं पाहिजे. तर असा तो त्या ठिकाणी मुद्दा आला आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी भगवद्गीतेचा अर्थ श्रीगुरु निवृत्तीनाथांच्या आज्ञेवरनं मराठीमध्ये सांगितला. तर ही त्यावेळची परिस्थिती आहे. आणि बघतो ना आपण, ज्ञानेश्वर महाराज समाधी घेताना घेता तोच तिकडनं अल्लाउद्दीन खिलजीचं आक्रमण आलं, रामदेवराव यादवाचं राज्य त्यांनी नष्ट केलं आणि तिथून आता तुम्ही आद्यंत व्यवस्थिती बोलू शकता. महाराष्ट्रपुरतं बोलायचं म्हणजे म्हणजे काय झालं की काय म्हणून आद्यंत व्यवस्थिती, की तेव्हापासून क्षत्रियांनी स्वतःचं उपनयन करणं बंद केलं म्हणा किंवा ब्राह्मणांनी त्यांचं उपनयन करणं बंद केलं म्हणा, what ever it is, पण ही परिस्थिती तेव्हापासून आली. हा त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे हा जो संघर्ष मी तुम्हाला सांगत होतो तो अशा पद्धतीने चालत आलेला आहे पूर्वीच्या काळापासून. म्हणून हे विशेषतः हे जे दोन संस्थानिक आहेत, कोणते, एक छत्रपती shahumaharaj आणि दुसरे सयाजीराव गायकवाड, या दोघांनाही व्यवस्थेमधलं आपलं स्थान जे आहे पूर्वीचं, मधल्या काळात काही कारणामुळे गेलेलं, घालवलं गेलेलं, ते रिस्टोअर करायचं आहे. म्हणजे खरं तर शिवाजी महाराजांनी ते केलंच होतं, पण शिवाजी महाराजांच्या नंतरच्या काही पिढ्यांनंतर परत ते गेलं. आणि परत जायचं कारण परत तोच मुद्दा आहे की आता दुसरी सत्ता आली ना, मराठ्यांची सत्ता गेली, ती इंग्रजांची सत्ता आली. त्यामुळे प्रतापसिंह महाराजांचं उपनयन करण्याचं नाकारलं गेलं, सातारच्या प्रतापसिंह महाराजांचं. तर हे आपण समजून घेतलं पाहिजे, हे कसे टप्पे आहेत. जोपर्यंत सत्ता होती मराठ्यांची तोपर्यंत ते kshatriya होते आणि तोपर्यंत त्यांचं उपनयन करायला ब्राह्मणांचा काही प्रॉब्लेम नव्हता, हरकत नव्हती. पण इंग्रज आले, इंग्रजांनी प्रतापराव प्रतापसिंहांचं ते खालचं करून टाकलं. मग आला आक्षेप की आता तुम्ही कुठले आले kshatriya, तुमच्याकडे राज्यच नाही तर. मग प्रतापसिंहांनी त्याविरुद्ध काहीतरी करण्याचा प्रयत्न केला जो त्यांना जमला नाही खरं तर. म्हणजे खरी वस्तुस्थिती अशी आहे, मी तुम्हाला ऐतिहासिक प्रमाणाने सांगेन की प्रत्यक्षात त्यांचं उपनयन झालेलं होतं, त्याचा उल्लेख आहे, पण तरी सुद्धा त्यांची नंतर वेदोक्त कर्म नाकारली गेली. आता एकदा उपनयन झालं म्हटल्यानंतर वेदोक्त कर्म कशी काय कोण नाकारू शकेल, पण ती नाकारली गेली. म्हणजे याच्यात दुहेरी हे आहे बघा, दुहेरी चूक आहे, लक्षात घ्या. तर ती झाली खरी आणि वेदोक्त कर्म नाकारली गेली. त्यामुळे प्रतापसिंहांचा लढा मला हे करून घ्या असं नाही, ते झालेलेच होते, पण ते झालेले असून सुद्धा म्हणजे त्यांचं उपनयन होऊन त्यांना दिव्यत्व मिळून सुद्धा त्यांचं वेदोक्त कर्म होत नाही याच्याबद्दल त्यांचा हे होता, लढा होता. ते जरी kshatriya नसले तरी वर्णव्यवस्थेमधलेच आहेत, पण ते shudra आहेत.
आता हा मुद्दा आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे shahumaharaj काय, प्रतापसिंह महाराज काय किंवा तिकडे सयाजीराव महाराज काय, हे सगळे वैदिक व्यवस्था मानणाऱ्यांच्यापैकी आहेत. हे सगळे वैदिक व्यवस्था मानणाऱ्यांच्यापैकी आहेत आणि त्यामुळं ते तयार आहेत ना. जो मुद्दा इथे राजवाड्यांनी लावून धरला होता आणि मी तुम्हाला सांगितलं मागच्या वेळेला की अहो ते म्हणतायत की आम्हाला व्यवस्था मान्य आहे, व्यवस्थेमध्ये ब्राह्मणांचं एक स्थान मान्य आहे की ते द्विजत्व देण्याची त्यांच्याकडेच हे आहे, अधिकार आहे, क्षमता आहे. हे जर मान्य असेल तर फक्त मुद्दा एवढाच येतो. पण ते काही त्यावेळच्या ब्राह्मणांना पटत नव्हतं. तर अशा मुद्द्यापर्यंत आपण येतो की त्यांना त्यांचं मूळ स्थान जे आहे ते हवं आहे. म्हणजे ते शूद्रप्राय ठरवले गेले आहेत आणि त्यांना आपल्या शूद्रप्रायतेचा त्याग करून क्षत्रियत्व प्राप्त करायचे, म्हणजे क्षत्रियीकरण करायचे स्वतःचं. आता ही जर यांची भूमिका असेल, लक्षात घ्या, तर ती भूमिका mahatmaphule यांच्या भूमिकेशी एकदम विसंगत आहे. फुले वेद नाकारतात, वेदप्रामाण्यावरती उभी असलेली व्यवस्था नाकारतात. सयाजीराव किंवा shahumaharaj वेद नाकारत नाहीत आणि वेदप्रामाण्यावरती उभी असलेली व्यवस्थाही नाकारत नाहीत. त्या व्यवस्थेमधल्या ज्या विकृती आहेत आणि ज्या विकृती मधल्या काळातल्या ब्राह्मणांच्या आडमुठेपणामुळे निर्माण झाल्या आहेत त्या त्यांना दूर करायच्या आहेत आणि त्याच्या अंतर्गत समतेचा व्यवहार करायला त्यांची तयारी आहे. हा तो महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे याचा अर्थ कसा होतो, मी तुम्हाला फक्त फुल्यांचा उल्लेख करून सांगतो ते काय करतायत ते, म्हणजे तुमच्या लक्षात मुद्दा येईल की भले वेदोक्त होत असो किंवा नसो, हे त्या काळातले राज्यकर्त्या वर्गाशी संबंधित असणारे मराठे स्वतःला मराठा तर म्हणवायचेच, परंतु आपण kshatriya होत असं त्यांना वाटतही होतं. निदान राजघराण्यातले वगैरे, सरदार घराण्यातले वगैरे, छत्रपतींना तर वाटतच होतं. पण फुले चक्क असं सांगतायत की हे शूद्रच आहेत, हे बडोद्याचे असतील किंवा आणखीन कुठले असतील, हे सगळे जे आहेत ना ते शूद्र आहेत. म्हणजे एका बाजूला फुल्यांच्या दृष्टिकोनातून सगळे जे ब्राह्मणेतर आहेत, ब्राह्मण सोडून ते सगळे शूद्र आहेत. म्हणजे त्या अर्थाने ब्राह्मणांची भूमिका फुले स्वीकारतायत, लक्षात घ्या. फक्त ते पुढे काय म्हणतायत जाऊन, आणि ते फार महत्वाचं आहे की वस्तुतः मग आता उरले कोण? सगळे शूद्र. तरी आपण एका आणखी पुढच्या वर्गाची चर्चा करीत नाही आहोत, वर्णाची अतिशूद्र म्हणजे अस्पृश्य, ती चर्चा आत्ता बाजूला आहे आपल्या सगळ्या परिघातून. फुल्यांचं काय म्हणणं आहे की ज्यांना तुम्ही ब्राह्मण म्हणता ते मुळात इथले नाहीच आहेत, ते बाहेर आले, ते इराणमधनं आले आणि ते आर्य आहेत.
आणि मग आपण हे सगळे उरलेले लोक आहोत ते शूद्र आहोत, त्यांना त्यांनी गुलाम केलं. ही फुलांची भूमिका आहे. आणि आपण गुलाम आहोत हे कळू नये म्हणून आपले जे ग्रंथ आहेत ते त्यांच्यापर्यंत जाऊच नाहीत अशी व्यवस्था केली. म्हणजे वेदांचा अधिकार नाकारला सगळ्या शूद्रांना. मग फुले असं म्हणतायत की इंग्रजांच्या कृपेने आम्हाला इंग्रजी शिक्षण मिळालं आणि वेदात काय सांगितलं हे इंग्रजांच्यामुळे कळायला लागलं, कारण त्यांनी अनुवाद वगैरे केलेत. आणि मग त्याच्यावरून आमच्या असं लक्षात आलं की हे बाहेर आले, यांनी काय काय इथल्या लोकांना गुलाम वगैरे केलं आणि त्यांना ते कळू नये सगळं म्हणून त्यांना अद्ययावत ठेवलं, वेदांचा अधिकार नाकारून, धर्मग्रंथाचा अधिकार नाकारून. आणि ते चॅलेंज करतात की असा एक तरी धर्म आहे का जगाच्या पाठीवरती की ज्या धर्मातल्या माणसांना त्या धर्माचे धर्मग्रंथ वाचायची मुभा नाही, असं एक पण नाही. मग इथंच नेमकं का होतं? त्याचं हे कारण आहे, ते वाचले की यांचं बिंग फुटेल. ही फुल्यांची भूमिका आहे. त्यामुळं फुले सगळ्यांना शूद्र करू इच्छितात आणि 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 shahumaharaj सगळ्यांना द्विज करू इच्छितात. ती सयाजीरावांची गोष्ट आहे. त्यामुळं सयाजीरावांच्या राज्यामध्ये त्या काळामध्ये एक मोठे विचारवंत होते, त्यांनी एक ग्रंथ लिहिला. म्हणजे आता हा जरी लढा आपल्याला दिसला क्षत्रियांच्या पुरता मर्यादित, वैश्यांचं काय करायचं? म्हणजे जर क्षत्रिय आहेत असं तुम्ही म्हणता आणि तुमचे हक्क मागतात तर वैश्यांनी काय केलंय? ते असणारच ना, आणि त्यांनी हक्क मागितले पाहिजेत. म्हणून कलियुगातील क्षत्रिय आणि वैश्य यांचं अस्तित्व असं एक पुस्तक त्या काळचे बडोद्यामधले एक महत्त्वाचे ग्रंथकार वासुदेव लिंगोजी बिर्जे यांनी क्षत्रिय आणि त्यांचं अस्तित्व असं एक पुस्तक लिहिलं. त्याचबरोबर वैश्यांच्या अस्तित्वाबद्दलही खल होत होता त्या काळामध्ये, पण त्याला तितका जोर नव्हता. लक्षात घ्या. असो, तो काही मुद्दा असेल तो असेल. मुद्दा आत्ता इथं असा आहे की हे त्या काळामधल्या, मी तुम्हाला म्हणालो ना की या सगळ्या सामाजिक धार्मिक व्यवस्थेमध्ये असं एक अंतर्गत उलाढाल चाललेली होती. आणि मग या उलाढालीचा संबंध त्या काळच्या धार्मिक चळवळीशी येणं साहजिक होतं. कारण मी वारंवार सांगत आलो आहे की तेव्हाची सगळी जी व्यवस्था आहे ना ती धर्मावरती आधारित आहे. आणि अनेक व्यवस्था म्हणजे उदाहरणार्थ इस्लामची व्यवस्था आहे, सामाजिक व्यवस्था, ती पूर्णपणे धर्मावरती आधारित आहे. तेव्हा असं असणं हे अस्वाभाविक असं काही नाही. असो, तर मग फुल्यांची ही भूमिका होती की हे जे म्हणवतात स्वतःला क्षत्रिय वगैरे तसं काही नाहीच आहे मुळात, हे सगळ्या लोकांना फसवलं गेलेलं आहे. आणि मग शब्दच वापरत झाला तर ठीक आहे, शूद्र आहेत ते शूद्र, ही फुलांची भूमिका आहे. म्हणजे फुले सगळ्यांचं, म्हणजे निदान स्वतःला जे द्विजे समजतात ब्राह्मण सोडून, म्हणजे क्षत्रियांचं आणि वैश्यांचं, थोडक्यात मुद्दा, ते शूद्रीकरण करू इच्छितात. आणि दुसरीकडे ही जे आहेत ते शूद्रांचं म्हणजे ब्राह्मणेतरांचं, म्हणजे क्षत्रिय आणि वैश्य यांचं द्विजीकरण, म्हणजे वैश्यांचं द्विजीकरण म्हणजे काय की वैश्यांना परत ऑफिशियल वैश्य म्हणवलं आणि त्यांचे परत रिच्युअल्स वेदोक्त पद्धतीने करणं, असा त्याचा अर्थ होतो. तीच गोष्ट क्षत्रियांची, त्यांना शूद्र मानलं गेलं होतं त्या व्यवस्थेने, त्यांना परत त्यांचं क्षत्रियत्व आणि त्यांचं द्विजत्व बहाल करणं, असा तो मुद्दा आहे. म्हणून ह्या दोघांच्या अप्रोचमध्ये हा बेसिक फरक आहे. फुल्यांच्या अप्रोचमध्ये आणि shahumaharaj आंच्या अप्रोचमध्ये हा बेसिक फरक आहे. तर सांगायचा मुद्दा काय माहिती आहे का, की अशा प्रकारे अतिशूद्रांच्या बाबतीत सुद्धा, म्हणजे तथाकथित अस्पृश्यांच्या बाबतीत सुद्धा काही करता येईल का, असाही विचार झालेला होता त्या काळामध्ये. आणि इंटरेस्टिंगली इनफ बाबासाहेबांचे एक सहकारी होते, त्यांनी चक्क अस्पृश्यांना जानवी घालण्याचा कार्यक्रम सुरू केला होता. आता तो पुढे चालला नाही वगैरे भाग वेगळा, पण कशा पद्धतीने आपण या गोष्टीकडे पाहू शकतो आणि या गोष्टी आपल्याला करता येतात हे मला सांगायचं होतं तुम्हाला. तर या परिस्थितीबद्दल फुले काय करू इच्छितात आणि आंबेडकर काय करू इच्छितात, त्यामुळं तात्विक स्तरावरती फुल्यांना वेदप्रामाण्य मान्य नाही, फुल्यांना चातुर्वर्ण व्यवस्था मान्य नाही. आणि इतकंच नव्हे तर इतिहासाच्या मीमांसेमध्ये सुद्धा फुल्यांना हे ज्यांच्यामुळे हे घडलं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ते बाहेरनं आलेले आहेत असं सांगावं असं वाटतं. आंबेडकर असं नाही म्हणत. म्हणजे आंबेडकरांच्या इतिहास मीमांसेमध्ये आर्य कुठल्या तरी बाहेरनं आले आणि त्यांनी इथल्या लोकांना गुलाम वगैरे केलं असं काही दिसत नाही, सगळे इथलेच होते असं साधारणपणे त्यांच्या इतिहास मीमांसेमध्ये मला दिसून येतं. तर हे अत्यंत कॉम्प्लिकेटेड आहे हे सगळं जे स्ट्रक्चर आहे ना या लोकांच्या मांडणीचं आणि त्यातनं त्यांनी ज्या चळवळी केल्या त्यांचं, हे आपण जोपर्यंत समजून घेत नाही तोपर्यंत आपल्याला इथल्या जातदाऱ्यांचं स्वरूपही समजत नाही आणि त्या सगळ्या चौकटीतनं आपण कसं बाहेर पडायचं. शेवटी सगळा मुद्दा इथे येतो ना की आपण का विचार करायचा, का अभ्यास करायचा, तर यातनं आपल्याला सुटायचं आहे. अजूनही आपण सुटलेलो नाही आहोत. घटनेमध्ये पुष्कळ लिहिलं असेल किंवा समाजसुधारक पुष्कळ असतील किंवा सगळेच लोक म्हणताना म्हणत असतील वचने किम दरिद्रता, पण प्रत्यक्षात व्यवहार वेगळा असतो. आणि हे आपण निवडणुकीच्या संदर्भात पाहू शकतो. सगळ्या व्यवहार निवडणुकीच्या जातीवरती आधारित आहे. हे चक्र जर तुम्हाला भेदायचं असेल तर तुम्हाला आधी हे समजून घेतलं पाहिजे आणि ते समजून घेताना परत एकेका जातीच्या परिप्रेक्ष्यातून नाही समजून घेतलं पाहिजे, हे समग्रपणे समजून घेतलं पाहिजे. हा आपला प्रयत्न या Maharashtra Manthanमध्ये आहे. धन्यवाद.